गोठ्यामध्ये आता काय प्रॉब्लेम येतो की गायला ए आय केलं म्हणजेच काय, गायला इंजेक्शन भरल्यानंतर गाई घाण टाकायला सुरुवात करते. साधारणतः सकाळी जर आपण इंजेक्शन भरलं तर संध्याकाळी गाय बसल्यानंतर गाईच्या पाठीमागून म्हणजे गर्भाशयातून घाण पडते. त्याचबरोबर काय होतंय की गाई रिपीट होतात, बऱ्याचशा टायमिंगला गाई रिपीट होतात. चार पाच वेळा ए आय केल्यानंतर सुद्धा गाई रिपीट होतात. यामागचं काय कारण आहे आणि यावरती आपण काय उपचार करायचा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हा प्रॉब्लेम आहे ना मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना येतोय गोठ्यामध्ये, पण यावरती काय उपाय करायचा किंवा मी काय करतो आज व्हिडिओमध्ये बघणार आहे. दोन दिवसापूर्वी आपली गाई हिटवर आली होती. आता हे जी बघताय ना तुम्ही व्हिडिओमध्ये, गाई घाण टाकते कशा प्रकारे, व्हाईट कलरचा म्हणजे पांढऱ्या कलरची घाण आहे. दोन दिवसापूर्वी गाई हिटवर आली होती आणि हिटवर आल्यानंतर आपण गाईचा सोट चेक केला. कधी पण लक्षात असू द्या, गाई हिटवर आल्यानंतर घाई करायची नाही, लगेच डॉक्टरांना फोन करायचा आणि ए आय करायचं नाही अजिबात. कारण मित्रांनो हिटवर आल्यानंतर गाईला आपल्याला टायमिंग द्यावा लागतो एक साधारणतः सात ते आठ तास. म्हणजे सकाळी हिटवर आल्यानंतर जर गाई जर जास्त हिटवर असेल तर आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला ए आय करायचं असतं. म्हणजे आपल्याला डॉक्टर सांगतातच मित्रांनो की कारण जास्त हिटवर गाय असेल ना तर मित्रांनो गाई राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं त्याला थोडंसं नरम होऊन द्यावं लागतं. पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय आहे आपला की सोट, की बघा गाई हिटवर आली, गाईचा सोट आपण चेक केला. सोट चेक केल्यानंतर त्या सोटमध्ये आपल्याला एकदम काचेसारखा होता, पण मित्रांनो एक तांदळाचा खडा म्हणजे तांदूळ जेवढा साईजचा असतो ना मित्रांनो तेवढ्या कलर त्यापेक्षा कमी मित्रांनो म्हणजे त्याच्या अर्धाच व्हाईट कलरचा पांढऱ्या कलरचा स्पॉट त्या सोटमध्ये मला दिसला. आता इथं काय होतं की बरेच शेतकरी म्हणतात की एवढ्यानं काय होतं मित्रांनो, एवढ्या स्पॉटनं काय होतंय, आपण ए आय करू गाय राहील. पण मित्रांनो सगळ्यात मोठी चूक आपला शेतकरी हितच करतो, ह्याच्याकडे दुर्लक्ष करतो, ह्या बारक्या स्पॉटकडे दुर्लक्ष करतो. तो स्पॉट मित्रांनो गर्भाशयामध्ये मोठी घाण केलेली असते त्यानं. बॅक्टेरियल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात गर्भाशयात असतं, जे की आपल्याला दिसत नाही, आपल्याला माहीतच नाही आपण, पण त्या सोट वरून आपल्याला समजतं मित्रांनो की एकदम नॉर्मली जरी असला ना तर आतमध्ये ज्या टायमिंगला आपण ए आय करतो त्या टायमिंगला जे स्पर्म असतात ना मित्रांनो ते मारले जातात. कशामुळं? हे बॅक्टेरिया असतात, ह्या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळं. त्यामुळं आपली गाय काय करते की आपण ज्या टायमिंगला ए आय करतो त्या टायमिंगला साधारणतः आठ ते दहा तासानंतर ती सगळी घाण बाहेर पडायला सुरुवात होते आणि गाय घाण टाकायला सुरुवात करते. आपण म्हणतो की ए आय केल्यानंतर गाय घाण टाकते. त्यामुळं काय करायचं, असं बारकं लहान स्पॉट दिसला ना मित्रांनो लगेच गायची पिशवी साफ करून घ्यायची. आता ह्यामध्ये आपण काय केलंय, लिक्झन आयूचा वापर केलेला आहे.
बऱ्याचशा कंपन्या आहेत, चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत, त्या त्या कंपन्यांचा आपण लिनो एपी, लिक्झन आयु, एन्ड्रो असेल किंवा पॉवायडिन आयोडीन असेल, आपल्याला इंट्रायुटराईन म्हणजे गाईची पिशवी साफ करून घ्यायची आहे मित्रांनो. दोन दिवस गाईच्या म्हणजे दोन दिवसापूर्वी आपण गाईच्या पिशवीमध्ये औषध सोडलं साठ एम एल लिक्झन आयु, आणि दोन दिवसानंतर मित्रांनो अशी घाण पडायला सुरुवात झाली. विचार करा की ही किती प्रमाणात घाण आहे, म्हणजे आत्ता व्हिडिओमध्ये कमी दिसते मित्रांनो, कारण खूप घाण पडली, बऱ्यापैकी घाण पडली गाईच्या पिशवीतून. मग आपण जर त्या टायमिंगला जर ए आय केलं असतं किंवा गाईला इंजेक्शन भरलं असतं तर दोन दिवसानंतर घाण टाकायला सुरुवात झाली असती. आपल्याला बघा की ए आयचा खर्च म्हणजे आपण चांगल्या क्वालिटीचं इंजेक्शन भरतो तो ते वाया गेलं. त्याचबरोबर दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला परत आपल्याला पिशवी साफ करावी लागणार, म्हणजे आपल्याला जास्त खर्च होतो आणि टायमिंगसुद्धा जास्त जातो मित्रांनो. त्यासाठी काय करायचं की आपल्याला नॉर्मल जरी स्पॉट वाटला ना मित्रांनो, लगे गायची पिशवी साफ करून घ्यायची, कारण हा नॉर्मली स्पॉट आहे ना मित्रांनो खूप घातक असतो. त्याचबरोबर काय होतं की गायी रिपीट होतात. मी ह्याच्या आधी सुद्धा व्हिडिओ बनवलाय की आता रिपीटवरती काय करायचं की एकदम क्लिअर सोट असतो, काचेसारखा सोट असतो, एकदम व्यवस्थित सोट असतो, पण गायला ए आय केल्यानंतर गाय घाण पण टाकत नाही आणि गाय रिपीट होते. आता इथं काय होतं की न दिसणारा बॅक्टेरिया तिथं अवेलेबल आहे, म्हणजे प्रेझेंट आहे, आपल्याला बॅक्टेरिया दिसत नाही, एकदम मायनर म्हणजे एकदम कमी प्रमाणात बॅक्टेरिया आहे, पण तो त्या गायला राहू देत नाही, आपल्याला दिसत नाही तो. आता इथं सोटमध्ये आपल्याला दिसतं की पांढऱ्या कलरचा असेल, म्हणजे घाण पांढऱ्या कलरची असेल, पिवळ्या कलरची असेल किंवा लालसर कलर कलरची असेल, तर आपल्याला समजतं की गायच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे. पण काय होतं की गाय रिपीट होण्याचं कारण म्हणजे काय की एकदम काचेसारखा सोट असतो आणि हा काचेसारखा सोट ह्याच्यामध्ये आपल्याला घाण दिसत नाही, पण गाय रिपीट होते. लक्षात असू द्या की गायला एकदा ते दोनदा भरायची, पहिल्यांदा आपण भरली आणि गाय रिपीट झाली, दुसऱ्यांदा चान्स घ्या तुम्ही, पण दुसऱ्या वेळेस जर गाय जर रिपीट झाली तर लक्षात असू द्या की गायीच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे आणि यामुळं गाई हिट राहत नाही. हिटवर तर येते, बाकीचं तुमची ट्रीटमेंट व्यवस्थित आहे, म्हणजे तुम्ही पावडर वगैरे जे काय आहे ते व्यवस्थित तुम्ही तसंच चालू राहू द्या, फक्त आपल्याला गायीची पिशवी साफ करून घेणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला लिनो एपी म्हणजे लिनो आयु हे औषध वापरा मित्रांनो. एकदम जर काचेसारखा सोट असेल आणि गाय जर रिपीट होत असेल ना तर एक नंबर रिझल्ट ह्या औषधानं भेटतोय आपलं, कारण मला भेटलेला आहे आणि त्याच औषधाची मी माहिती तुम्हाला सांगतोय. आता इथं व्हाईट कलरचा सोट असल्यामुळे आपण लिक्झन आयुचा वापर केलेला आहे, कारण मला याच्या आधी सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आलता त्या लिक्झन आयुचा. आणि गाय जर रिपीट होत असेल तर लिनो आयु हे वापरायचं मित्रांनो, कारण काय आहे की गाय जर व्यवस्थित जर सोट टाकत असेल तर मित्रांनो आपली गाई राहणार आहे, गाभण राहणार आहे. जर सोटमध्ये जर स्पॉट असतील तर आपल्याला गायीची पिशवी साफ करून घेणं गरजेचंच असतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.